नमस्कार, मी नानासाहेब लक्ष्मण रंदे, राहणार पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी साधारण या डाळिंब बागेची लागण ही एकोणीसशे शहाण्णव साली केलेली आणि आज दोन हजार चोवीस अठ्ठावीस वर्षे साधारण ही बाग झालेली आहे आणि तिची साधारण सव्वीस तोडे झालेली. तर याचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे असं का हे हे जे झाड आहे हे जुनं खोड आहे. हे हे खोड जुनं आहे, हे खोड जुनं आहे, ते खोड जुनं आहे, पण त्याला वॉटर सोर्समध्ये आपण बाकीचे ब्रँचेस धरलेले आहे आणि अशा पद्धतीने याची डेव्हलप केलेली आहे. या साईडला जरी बघितलं तुम्ही तर हे बघा, ही जुनी खोड आणि हे हे जुनी खोड हे आणि ही नवीन ब्रँचेस, आणि अशा पद्धतीने त्याला उजून वेल पद्धतीने सेट करून आता या बागेला एक पुनर्जीवन द्यायचं आपण या ठिकाणी काम केलेले. सांगायचं म्हणजे असं का हे करत असताना याच्या मागं फार मेहनत आहे. हे प्लॉट तयार करताना आता मधल्या काळामध्ये मर इतकी वाढली होती का मी मधल्या काळामध्ये संपन्न ॲग्री संपन्न ॲग्रोचे या ठिकाणी साहेबांची विजिट झाली आणि त्यांनी मला सांगितलं का तुम्ही आमचं खत वापरून बघा, तुम्हाला काय रिझल्ट भेटतो त्याच्यानुसार तुम्ही प्रयोग बघा, आमच्या खताने मर मरीपासून आणि बाकीच्या गोष्टीपासून तुमचा चांगल्या पद्धतीने तुमचं काम होईल. तर मी साधारण दोन हजार एकोणीस पासून भूसंपन्नचा याला वापर केलेला आहे. आता त्या त्यावेळेस माझ्या या साधारण चार हजार झाडांमध्ये मला फक्त पंधराशे कॅरेट मिळत होती. ही स्टेज माझी झालेली होती. आता बाग काढावं काय अशी परिस्थितीत मी आलो होतो, परंतु ते एक खताचं एक आपल्याला चांगल्या पद्धतीनं एक अमृतासारखंच भेटलं ते आणि त्या त्या खताचा आपण वापर केला. त्याच्यानंतर आपण त्यांचाच gold for soil, boom gold, folivo gold, size gold ही त्यांची प्रॉडक्ट वापरली आणि तेव्हापासून बागेची उत्तरोत्तर प्रगत प्रगती होत गेली. एकोणीसला साधारण पंधराशे कॅरेट मिळाली अशी, वीस साली आपल्याला दोन हजार बावीसशे कॅरेट भेटली, एकवीस साली आपल्याला तीन हजारच्या आसपास माल मिळा कॅरेट भेटले असतील, बावीसला आपल्याला साधारण चार एक हजारापर्यंत टनेज भेटले. गेल्या वर्षी आपल्याला चार साडेचार पाच हजार रुपये पर्यंत कॅरेट भेटली. पण ह्या वर्षी साधारण प्रत्येक झाडावर पन्नास किलोच्या पुढे माल आहे. इतकी चांगल्या वेल कंडिशन मध्ये ही बाग आलेली आहे. आणि सांगायचं म्हणजे असं का हे डेव्हलप करत असताना झाडाचे सुरशा, वाळवी या गोष्टी सुद्धा चांगल्या पद्धतीने मी दखल घेतलेली. आणि वॉटर सोट वाळून जातात, प्रत्येकाला अनुभव असेल, ज्यावेळेस तुम्ही खालून जमिनीतून वॉटर सोट जाता त्यावेळेस ते टिकते नाही. पण आपल्या वॉटर सोट जर परिस्थिती बघितली, त्याची ग्रीनरी, आणि किपिंग क्वालिटी एकदम छान आहे आणि त्याच्यामुळं आपण या ठिकाणी पूर्णपणे सक्सेस झालो. आणि जिथं कुठं झाड गेलं असेल ते सांधून आपण वेल डेव्हलप केलेले आहे आणि ती मर रो- रोगापासून सुद्धा व- वाचण्यासाठी योग्य पद्धतीनं मला मदत झाली आणि त्या पद्धतीने मी या ठिकाणी काम केलेले. Thank you.